आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग 11वा. पहिल्या वर्षींच्या मेळ्यात मी म्हणजे लेखक स्वतः रा.य. परांजपे स्वतः असल्यामुळं मला त्यातल्या बऱ्याच गोष्टी आठवत आहेत. मेळ्याचे कार्यक्रम हे स्वावलंबनाश्रमातच बसवीत असत. त्यामुळे शाळा सुटल्यावर आणि सुट्टीच्या दिवशी हा खटाटोप करावा लागे. सुमारे 15-20 मुलांना शिकवण्याचं काम चालू असे. बहुतेक मुलं ही 13-14 वर्षांच्या आतलीच होती. तथापि त्यांना शिकवताना अप्पांची शिकवण्याची हातोटी विलक्षण होती. मुलांनासुद्धा अरे तुरे हा शब्द नाही. कोणी कितीही आणि कितीही वेळा चुकला तरी जड शब्दही नाही, मग रागावणं कुठचं? इतक्या सौजन्यपूर्ण वागण्यामुळं त्यांच्याबद्दल माझ्या मनात त्याचवेळी अपार आदरभाव उत्पन्न झाला होता. मेळ्यात शिकवण्याकरता जी पदं त्यांनी केली होती आणि मिळवली होती त्यापैकी जेवढी मला आठवत आहेत तेवढी इथे आता देत आहे. गणपतीवरील पद. गजतुंड दिव्य शिवबाल असो हा ध्यानी, चित स्वरूप जगदीश गणेशा आम्हा तूच धनी, विघ्ननाशका आशीर्वचना भक्ता देसी झणी, द्वादश नामे ज्याची जपता विद्यामानजनी. या पद्यात गजतुंड दिव्य शिवबाल याऐवजी मधून गोपालकृष्ण भगवान असंही सांगत असत. आता कृष्णावरील पद. विश्वाचा हा केंद्र हरी करी कुंजवनी कौतुक लीला, दुष्टकालिया वधित लीलया तन्मस्तकी करी नृत्य थयथया, प्रियधेनूंना गोपजनांना खेळ अलौकिक दाविला. विश्वाचा हा केंद्र हरी करी कुंजवनी कौतुकलीला. रामदास आणि शिवाजी यांच्यावरील पद. जय जय समर्थ श्री रघुवीर हा बोल पहा गंभीर, तूच तुझ्या समवीर, घ्या समशेर ही राजमुकुट हा पदी वाहिले शीर.
कृष्णाचं पद हे पद फारसं आठवत नाही, परंतु यात देवाला धर्मरक्षणासाठी अवतार घेण्याबद्दल विनंती आहे. ध्रुवपदामध्ये जेव्हा जेव्हा गोरे राक्षस जगी माजतील, काळ्यांचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील, असं असून मधून हिंदूंचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील असा बदल केला जात असे. यापुढे देव अवतार का घेत नाही यावर शंका घेतलेल्या असून एका कडव्यात असं वर्णन आहे, युगायुगाचे ठाई जन्मता क्षीण तुम्हा आला, म्हणून रमेशा विश्रांतीस्तव गाढ झोपी गेला. अशीच आणखीही काही पदं आप्पांनी केली होती आणि मिळवली होती. आणि त्यावेळच्या त्या पारतंत्र्याच्या काळात ती स्वदेशाभिमान जागृत करण्याला स्फूर्तिपद ठरत होती. याप्रमाणे सुमारे 4 वर्ष आप्पांनी मेळे काढणं चालूच ठेवलं होतं. लोकांच्या आग्रहावरून कुर्धे, गुळे या नजीकच्या गावी आणि गावातील अन्य देवालयातूनही मेळ्यांचे कार्यक्रम होत असत. या कार्यक्रमाचा विशेष म्हणजे मेळ्यातील मुलांवरही चांगलाच परिणाम होत असे. आप्पा मेळ्यातील मुलांना कार्यक्रमानंतर दूध वगैरे पिण्यास देत असत आणि मेळ्याचा सर्व खर्च ते स्वतःच करीत असत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.